नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. पीठ चाळून ठेवायचंय, दळण आणले ती दळून चाळावं तर लागतेच पीठ. गव्हाचं पीठ चाळायला लागले. आता आणले गिरणीतून दळून भावा बहिणीनो, त्याच्यामुळे मला चाळायचे, चाळून ठेवावं मला गडबडीत लगेच करायला येतात भाकरी. ज्वारी आणली दळून. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. माझ्या भावा बहिणीला नमस्कार, सगळ्याला नमस्कार. बघा तर आता जेवण झाले ते आमचे, म्हणजे आज उशीर झाला, आता पाच सहा पाच वाजून गेले आता. म्हणलं पीठ चाळावे, आता संध्याकाळच्या भाकरीला लागत आहे, लगेचच चाळून ठेवावे म्हणलं. तुमची जेवण झाली का भावा बहिणीनो? तुमचं जेवण झालं का सांगा, तुमचं झालं का जेवण? ती मी म्हणते तुमच्यासाठी एक गाणं ऐका, देवीचं गाणं म्हणते. होतंय की इकडं तिकडंच.
अंबाबाईचं गाणं म्हणते मी एक देवीचं. ऐका, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करावं. संसारात वय माझा झाला झालं ग, अंबाने आराधीन केलं. बया संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. अवसार आराधी गेले तर पुढे. बघा, मला तर मळवट भरायचा राहिलाय म्हणते मी. मी काय म्हणते, माझा मळवट भरायचा राहिलेला आहे. म्हणून काय म्हणायचं, अवसार आराधी गेले तर पुढे, मलाही मळवटाच पडलं ग कोड. संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. आणि संसारात वय माझं झालं झालं ग, येडून आराधीन केलं. अवसार आराधी गेले तर पुढं. ऐका बाबा बहिणीनो, गाणं कसं आहे बघा. कुठं जायचं म्हणलं देवाला बी कुणी कोणाला नेत नाही बघा. एखादं खोट्याने करते ती करणारला एखाद्या गरीबाला. म्हणून काय म्हणायचं, अवसार आराधी गेले तर पुढं, मलाही परडीच पडलं या कोड. संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. संसारात वय माझं झालं झालं ग, येडून आराधीन केलं. अवसार आराधी गेले तर पुढं. ऐका बाबा बहिणीनो, सार आराधी गेले तर पुढं, मलाही परडीच पडलं व कोड.
अन मलाही परडीच पडलं या कोड. संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. हो संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. अवसार आराधी गेले तर पुढं. ऐका भावा बहिणीनो, अनसार आराधी गेले तर पुढं, मलाही बाणाच पडलं व कोड. मलाही बाणाच पडलं या कोड. संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं केलं ग. संसारात वय माझं झालं झालं ग, या येडून आराधीन केलं. अवसार राधी गेले तर पुढं, मलाही पोताच पडलं या कोड. ऐकलं का माता बहिणीनो? सार राधे गेल्यात पुढं, आव मलाही पोताच पडलं या कोड. आणि संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं. संसारात वय माझं झालं झालं ग, येडून आराधीन केलं. अवसार आराधी गेले तर पुढं. ऐका भावा बहिणीनो, सार आराधी गेले तर पुढं, मलाही झांजाच पडलं या कोड. अवसार राधी गेले तर पुढं, मलाही झांजाच पडलं या कोड. संसारात वय माझं झालं झालं ग, अंबाने आराधीन केलं.
संसारात वय माझ झालं झालं ग, येडून आराधीन केलं. बघा कसं डोळे झाकायले तर झोप कशी लागली. झोप लागते दुपारी सुद्धा. संध्याकाळी झोप कमी झाली का उशिरा झोपाय, उशिरा झोपल्यामुळे झोप कमी झाली म्हणून इथं झोप लागायला लागली बा भावा बहिणीने. पिठ म्हणजे चाळली म्हणजे विणगूर राहतं माणूस, घेतलं की लगेच भाकरी करायला होतं. ज्वारीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ, गव्हाची दळणं करायची ती. चांदी सोन्याच्या मूर्ती, अव चांदी सोन्याच्या मूर्ती, बाय मी कुकान घासीते. ऐका भावा बहिणीनो, चांदी सोन्याच्या मूर्ती बाय मी कुकान घासीते. येडामाईचा प्रसाद आमरे बनत वाटीते, येडाबाईचा प्रसाद आमरे बनत वाटीते. येडाबाईची गवाट हाय दगड धोंड्याची, माझी येडाबाई हाय बघा झेंड्याची. झाला आता हे बी चाळून घेते एवढं. माझी येडाबाई हाय ग बघा झेंड्याची.